कुणी आहे का घरात? घरात कुणी आहे का?
कोण हाय?
बाई, मी एक गरीब यात्रेकरू आहे. मी आणलेली सगळी शिदोरी संपून गेली. मला खूप भूक लागली. काही खायला देशील का?
अन्न दिलं असतं तुम्हाला, पण तुम्ही ब्राह्मण दिसता. आम्ही आपलं महार, आमच्या घरचं अन्न तुम्हाला कसं द्यायचं?
हे बघ बाई, भुकेला जात धर्म काही नसतं, त्याला फक्त अन्न हवं असतं. कृपा करून थोडं अन्न देशील का?
हवं, पर तुम्हाला अन्न दिलं तर ब्राह्मणाला अन्न देऊन बाटवला म्हणून लोक मारतील आम्हाला.
हे बघ, आता जास्त वेळ लावू नकोस. भुकेने माझे प्राण अगदी कासावीस झाले. कृपा करून लवकर मला काहीतरी अन्न दे.
वय, या तुम्ही आत या.
बाई, भुकेल्या माणसाला अन्न दान करून तू फार मोठं पुण्याईचं काम केलेस. परमेश्वर तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल.
माझ्या इच्छा खरंच पूर्ण होतील?
होतील, जरूर होतील.
लग्नाला लई वर्ष झाली बघा, पर मूलबाळ नाही.
हा प्रसाद घे, हा प्रसाद खा. तुझ्या
ताटात अन्न नाही, भटजी दादा बी नाही. भटजी दादा, आओ भटजी दादा, कुठं गेलं म्हणायचं? देवा, काय आहे आकृत?
सोयरा, ए सोयरा,
कारभारी, आता एक ब्राह्मण आला होता.
आ अगं बामन महाराच्या घरात
अहो, मी आता जेवायला वाढलं त्याला इकडं.
बामणाला जेवायला?
नाही, माझा इटोबाच असणार. अगं सोयरा, सोयरा, अगं माझा सखा पांडुरंग इथं येऊन जेवून गेला की ग.
पांडुरंग?
हा,
पांडुरंग माझ्या घरी येऊन जेवला?
होय.
कारभारी, कारभारी, पांडुरंगाने मला आशीर्वाद दिलाय. म्या आई होणार.
काय सांगतेस?
होय.
विठ्ठला, विठ्ठला.
कारभारी, 9 महिने झालं, बाळ बाळ कधी बी येईल. बाळणपणाची लय काळजी वाटती मला.
सोयरे, अगं तुझी ही अवस्था बघितली की माझा जीव लय कासावीस होतोय. त्यात ह्यो आपला गाडग्या मडक्याचा संसार, जवळ पैसे नाही ते नाहीत, जीवाची माणसं बी नाहीत. सोयरे, हा मी जरा जाऊन येतो.
नाही नाही, मला मला एकलीला सोडून जाऊ नका.
अगं ह्यो आत्ता गेलो आणि आत्ता आलो, आलोच.
अगं वहिनी, अगं काय तुझी अवस्था? थांब थांब थांब. अगं काय काळजी करू नका. अगं अगं सगळं तुझं बाळणपण अगदी सुव्यवस्थित होईल. काय काळजी करू नकोस माझ्या पोरा. अगं काय काळजी करू नकास. अगं गावातली लई बाळणपण मी केल्यात. तुझं बाळ बाळंतीन सगळं सुखरूप राहील ग. काय काळजी करू नकोस. मी आले ना हो, अगदी व्यवस्थित होईल ग.
निर्मळा, निर्मळा,
दादा, अरे असं काय धावत पळत आलायस? घाबरलाय जणू.
अगं सोयराला कळा सुटल्यात, कवा बी बाळंतीन होईल, चल लवकर.
आता ग बाया, आणि तिला एकटीला सोडून आलास?
अगं आता मला काय करावं कळना म्हणून तर तुझ्याकडे आलोय. चल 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 लवकर ये.
थांब थांब, हे ठेवून आलेच मी. थांब आले. अगं वहिनी, कशी आहेस ग तू?
आता अवंच काल सांच्याला गेला ना, आता माघारी आलात?
अगं काय बोलतीयस? मी कुठे आलते? मी आत्ता दादा बरोबर येते ना हो.
काय सांगतीस? काल तू आली, माझं बाळणपण केलं.
नाही बा, मी नव्हते आले ग.
असं? अगं मग तुझ्या रूपानं कोण येऊन माझं बाळणपण करून गेलं असं?
अगं दुसरं कोण असणार? अगं जनीच्या घरात ज्यानं दळण केलं तो माझा इटूर आहे. अगं सोयरे, अगं तुझ्या बाळपणासाठी निर्मळीच्या रूपानं आला बघतो.
पांडुरंगच आला जणू. अग ग ग ग, बघू ग बाळाला बघू, काय छकुल ग माझ्या ललते. किती गोड आहे ग. जणू विठ्ठलाचा प्रसाद आहे बघ.
हा निर्मळे, ह्याचं नाव आपण ठेवायचं कर्ममेळा.
वय वय वय.